गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा, माझ्या या ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर सकाळी सकाळी बघा असं वातावरण होतं. तर हे 6 वाजता उठले होते तेव्हाच वातावरण आहे. नंतर मी चहा ठेवला होता गॅसवरती. तर चहा उकळण्यासाठी ठेवला मी. तर ते पाठीमागे भीतीला ओल फुटली होती, त्याच्यामुळे ती भीत काळी दिसत आहे. तर लोकांचं कामच असतं नावं ठेवायचं. आपण कोणाच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपलं करत राहायचं काही पण काम. लोक आपल्याला पुढं जायला बघत नाहीत, मागंच फिरायला बघतात. नंतर मी चहा उकळला होता, तर चहा ओतून घेतला, सर्वांना चहा देऊन घेतला. नंतर मी पीठ चाळून घेतलं होतं. तर पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर आता मी पीठ मळून घेते. तर हे पीठ मी मळून घेते असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेतलं. आता याला 10 मिनटं असं झाकून ठेवते. पीठ अगोदर मळून ठेवलं ना की छान पोळे येतात. तर मी असं ठेवते. नंतर मी आथरूण काढून घेतले. तर सर्व आथरूण मी काढून घेतले. नंतर मी कपडे काही धुयाला टाकले. नंतर मी घराला झाडू मारून घेतला. पूर्ण घराला झाडू मारून घेतला. नंतर कचरा भरून घेतला सुपलीमध्ये. नंतर अंगण झाडून घेतलं. नंतर फरशी पुसायला घेतली मी, मशीन पुसून घेतली आणि पलंग पण पुसून घेतला. नंतर पूर्ण फरशी पुसून घेतली. नंतर भाजी बनवायला घेतली. तर मी बनवणार होते आज गोबीची भाजी. तर ही भाजी बनवण्यासाठी मी ही भाजी निवडून घेतली व्यवस्थित. तर भाजी अशी निवडून घेतली मी. तर मी गोबीची भाजी चिरत नाही, अशीच हाताने निवडत असते, कारण याच्यामध्ये छोटे छोट्या आळ्या असतात हिरव्या. तर त्या आळ्या अशा दिसतात कापल्यावर दिसत, म्हणजे कापल्यावर दिसतात, मात्र मी अशीच हाताने सोलते कधी पण. तर मी सर्व भाजी अशी निवडून घेतली आहे. नंतर कोथिंबीर आणि लसूणच्या पाकळ्या निसून घेतल्या. आता लसूण आणि कोथिंबीर बारीक चिरून घेते मी. तर असे लसणाचे मी छोटे छोटे काप करून घेतले.
नंतर तेल घेतलं, एक पळी तेल तापू दिलं. तेलामध्ये जिरं मोहरी तडतडून घेतली, लसूणची पेस्ट तडतडून घेतली. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर कोथिंबीर टाकली मी. नंतर लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला आणि 1 चम्मच मी काळा मसाला आणि 1 चम्मच कराड चटणी टाकून घेतली. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर धुतलेली स्वच्छ ही भाजी टाकून घेतली मी. तर खूप लवकर बनवून तयार होते ही भाजी आणि खूप छान लागते. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर मी ही भाजी सुकी बनवणार आहे. तर याला असंच मिक्स करून घेते 2 मिनटं. असंच 2 मिनटं मिक्स करून घेते मी. किती छान असा भाजीला कलर आला आहे. नंतर मी भाजी शिजल्यानंतर भाजीवरती थोडं अशी कोथिंबीर टाकून घेतली आणि सर्व पोळ्या बनवून घेतल्या आहेत. माझं हे ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.